श्री गणेशाय नमः. नामधारक मणिसिद्धासी गोकर्ण महिमा निरोपिलासी. श्रीगुरु राहिले किती दिवसी वर्तले पुढे काय सांग. श्रीगुरुमूर्ती कृपासिंधू माझे मनी लागला वेधू. चरित्र ऐकता महानंदू अतिउल्हास होतसे. परिसोनी शिष्याचे वचन संतोषे सिद्ध अतिगहन. सांगता झाला विस्तारून श्रोते तुम्ही अवधारा. गोकर्ण क्षेत्री श्रीपादयती राहिले वर्षे 3 गुप्ती. तेथोनी श्रीगिरी पर्वता येती लोकानुग्रहा कारणे. जयाचे करिता चरण दर्शन समस्त तीर्था समान जाण. चरण पवित्र वितत पुराण वेदश्रुती ऐसे बोलतसे. समस्त तीर्थे गुरुचरणी तो का हिंडे तीर्थभवनी. लोकानुग्रहा लागुणी जात असे परियेसा. मास चारी क्रमोणी तेथे आले निवृत्ती संगमाते. दर्शन देती साधू भक्तांते पातले तया कुरवपुरा. कुरवपुर महाक्षेत्र कृष्णगंगा वाहे नीर. महिमा तेथील सांगता अपार भूमंडळात दुर्लभ. तेथील महिमा सांगता विस्तार होईल बहुत कथा. पुढे असे चरित्र अमृता सांगेन एका एकचित्ते. श्रीपाद राहिले कुरवपुरी ख्याती राहिली भूमीवरी. प्रकटे महिमा अपरंपारी सांगता विस्तार असे देखा. जे जन भजती भक्तीसी सौख्य पावती अप्रयासी. कन्यापुत्र लक्ष्मीसी चिंतिले फळ पावती. समस्त महिमा सांगावयासी विस्तार होईल बहुवसी. नामधारका स्वस्थ परियेसी सांगेन किंचित तुझा आता. पुढे अवतार व्हावया गती सांगेन एका एकचित्ती. श्रीपाद कुरवपुरा असती कार्या कारण मनुष्यदेही. अवतार व्हावयाचे कारण सांगेन त्याचे पूर्वकथन. वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण होता तया ग्रामी. त्याची भार्या होती देखा नाम तियेचे अंबिका. सुशील आचार पतिसेवका महापुण्य सती देखा. तियेसी पुत्र होऊनी मरती पूर्वकर्मफळ अर्जिती. अनेक तीर्थे आचरिती तिने केली परियेसा. ऐसे असता जे होणार गती पुत्र जाहला मंदमती. माता स्नेह करी भक्ती अपूर्व आपणासी म्हणोनी. वर्धता माता पित्या घरी विप्रात्मज वाढला प्रीतिकरी. वर्तत व्रतबंध करीती कुळाचारी वेदाभ्यास करावया. विद्या नये तया कुमरा मतिमंद अज्ञान बहिरा.
चिंता वर्ते त्या द्विजवरा, म्हणे पुत्र मंदमती. अनेक देव आराधोनी, पुत्र लाधलो कष्टोनी. प्राचीन कर्म न सुटे म्हणोनी, चिंता करी अहोरात्र. अनेक प्रकारे शिकवी त्यासी, ताडन करी बहुवसी. होतसे दुःख जननीसी, वर्जी आपुले पती ते. पतीसी म्हणे ते नारी, पुत्र नाहीत आम्हा घरी. कष्ट करोनी नाना परी, पोसिले एका बाळकासी. विद्या न येची वेद त्यासी, वाया मारून का कष्टसी. प्राचीन कर्म न सुटे त्यासी, की मूढ होऊनी उपजावे. आता जरी तुम्ही यासी, ताडन कराल अहर्निशी. प्राण त्यजीन मी भरवसी, म्हणोनी विनवी पती ते. स्त्रियेचे वचन ऐकोनी, विप्र राहिला निश्चिंतमणी. ऐसा काही काळ क्रमोनी, होती तया ग्रामात. वर्तत ऐसे तया स्थानी, विप्र पडला असमाधानी. दैववशे करुणी, पंचत्व पावला परियेसा. मग पुत्रासहित ते नारी, होती तेथे कुरवपुरी. याचुनी आपुले उदर भरी, येणे परी जीवित्व रक्षी. विप्र स्त्रियेचा पुत्र देखा, विवाहायोग्य झाला निका. निंदा करीती सकळिका, मतिहीन म्हणोनिया. कन्या न देती तयासी कोणी, म्हणती काष्टे वाहतो का पाणी. समस्त म्हणती असे दूषणी, उदर भरी येणे विद्ये. समस्त लोक म्हणती त्यासी, तू दगडापरी व्यर्थ जन्मलासी. लांछन लाविले वंशासी, अरे मूर्खा कुळनाशका. तुझ्या पितयाचा आचार, ख्याती असे चारी राष्ट्र. जाणे धर्म वेदशास्त्र, त्याचे पोटी अवतरलासी. बोल आणिलासी तुवा पितरांचे, घातले तया अधोगतीसी. भिक्षा मागोनी उदर भरीसी, लाज कैसी तुज न वाटे. जन्मोनिया संसारी, काय व्यर्थ पशुचेई परी. अथवा गंगेत प्रवेश करी, काय जन्मोनी सार्थक. ऐसे एकोणी ब्रह्मचारी, दुःख करीत नाना प्रकारी. मातेसी म्हणे ते अवसरी, प्राण त्यागीन मी आता. निंदा करीती सर्व ही मज, असोनी देह कवण काज. पोसू न शके माते तुझ, जाईन अरण्यवासासी. एकोणी पुत्राचे वचन, माता करी चिंता गहन. शोक दुःखे करुण, विलाप करी ते नारी. माता सुत दुःख करीत, गेली गंगा प्रवाहात. तेथे देखिले जगदुद्धारित, श्रीपाद योगी स्नान करीत. जाऊनी दोघे लागती चरणी, विनविताती कर जोडुनी. वासना असे आमुचे मनी, प्राण त्यजावा गंगेत. निरोप द्यावा जी आम्हासी, सद्गती व्हावया कारणासी. आत्महत्या महादोषी, म्हणोनी विनवितो कृपासिंधू. एकोणी विप्रसतीचे वचन, पुसती श्रीपाद कृपायमान. का संकटी तुमचे मन, त्यजिता प्राण काय निमित्त.
विप्रस्त्री तयावेळी सांगतसे दुःखा सकळा. म्हणे स्वामी भक्तवत्सला तारावे आम्हा बाळका ते. पुत्राविन कष्ट भारी अनेक तीर्थे पादचारी. केले व्रत पूजा जरी सकळ देव आराधिले. व्रते उपवास सांगू किती करिते झाले अपरिमिती. झाला पुत्र हा दुर्मती निंदा करीती सकळ जन. वेदशास्त्र संपन्न पती माझा होता ब्राह्मण. त्याचिये पोटी झाला हीन मंदमती दुरात्मा हा. कृपा करी गा श्रीपादयती जन्मोजन्मी दैवगती. पुत्र न व्हाया मंदमती ऐसा प्रकार सांगावा. कृपासागर दैन्यहरण म्हणोनी धरिले तुझे चरण. शरणागताचे करावया रक्षण आलासी आजी कृपासिंधू. जन्मोनिया संसारी कष्ट केले नानापरी. न देखीची सौख्य कुसरी परी जाहले पुत्र न राहती. वाचोनिया हा एक सुत शेळीचे गळा स्तन लोंबत. वृथा जन्मला म्हणत विणवितसे श्रीगुरुसी. देवा आता ऐसे करणे पुढील जन्मी मनुष्यपणी. पूज्यमान पुत्र पावणे जैसा पूज्य तू जगत्रयासी. सकळ लोक जासी वंदिती ऐसा पुत्र व्हावा म्हणिती. उपाय सांगा श्रीगुरुयती म्हणोनी चरणा लागली. त्याचे नि माते उद्धार गती मागुनी न होय पुनरावृत्ती. पितरा सकळा स्वर्गप्राप्ती लाधे ऐसे निरोपावे. वासना असे माझे मनी पुत्र व्हावा ब्रह्मज्ञानी. बाळपणीच पाहो नयनी पूज्यमान समस्तांसी. ऐकोणी तियेचे वचन सांगती कृपा भक्ती पाहोन. करिवो ईश्वर आराधन पुत्र होईल श्रीहरियेसा. गवळियाचे घरी देखा कृष्ण उपजला कारणिका. व्रत केले गवळी एका ईश्वराची आराधना. तैसा तू आराधी ईश्वर पुत्र पावशील हा निर्धार. तुझा मनोरथ साचार पावेल सिद्धी श्रीपाद म्हणती. विप्रस्त्री म्हणे ते वेळी कैसे व्रत आचरले गवळी. कैसा पूजिला चंद्रमौळी विस्तारावे मजप्रती. तैसेच व्रत करीन आपण म्हणोनी धरी सद्गुरु चरण. कृपामूर्ती सद्गुरु जाण सांगता झाला ते वेळी. म्हणती श्रीपाद यती तियेसी ईश्वर पूजी हो प्रदोषी. मंदवारी तू विशेषी पूजा करी भक्तीने. पूजा करी जे गवळणी विस्तार असे स्कंदपुराणी. कथा सांगेन एक काणी म्हणती श्रीगुरु तियेसी. ऐकोण श्रीगुरूचे वचना संतोषली विप्रांगणा. पुढती घाली लोटांगणा तया श्रीपाद श्रीगुरुप्रती. विप्रस्त्री म्हणे स्वामीसी अभिनव माते निरोपिलेसी. देखता पूजा प्रदोषी पुत्र झाला कृष्णायेसा.
आपण केलिया पूजा जरी फळ पावेन निर्धारी. पूर्वी कवणे परी विस्तारावे दातारा. श्रीगुरु सांगती तियेसी सांगेन एक एकचित्तेसी. उज्जनी नाम नगरीसी जाहले विचित्र परियेसा. तया नगरी चंद्रसेन राजा होता धर्मपरायण. त्याचा सखा असे प्राण मणिभद्र नामे परियेसा. सदा ईश्वर भक्ती करी नाना प्रकारे अपरंपारी. भोळा देव प्रसन्न करी दिधला चिंतामणी एक. कोटी सूर्याचा प्रकाश माणिक शोभे महारसरस. कंठी घातली महाहर्ष तया मणिभद्ररायासी. तया मणाचे लक्षण सुवर्ण होय लोह पाषाण. तेज फाकले ज्यावरी जाण ते कणक होय परियेसा. जे जे चिंतित मानसी ते ते पावत त्वरितेसी. ऐशी ख्याती माणिकासी समस्त राजे कांक्षा करीती. इष्टत्वे मागती किती एक मागो पाठविती ते मणिक. बलात्कारे इच्छिती एक राजा वांछिती परियेसा. म्हणती विक्रय करुणी देखा आपण द्यावे ते माणिका. जरी न देशी स्वाभाविका तरी युद्धा लागी येऊ म्हणती. राजे समस्त मिळोनी पातले नगरा त्या उज्जनी. अपार सैन्य मिळुनी वेढिले तया नगरासी. ते दिवशी शनिवार त्रयोदशी राजा बैसला पूजनासी. शंका न धरिता मानसी एकचित्ती पूजितसे. महाबळेश्वर लिंगासी पूजा करीतो राजा हर्षी. गवळियाचा कुमर पहावयासी आला तया शिवालया. पूजा पाहुणी शिवाची मुले म्हणती गवळियांची. खेळू चला आम्ही असेची लिंग करुणी पूजू आता. म्हणोनी विनोदे करुणी आपले गृहा सन्निधानी. एकवटोनी पाषाणी कल्पिले ते शिवालय. पाषाणाचे करुणी लिंग पूजा करीत बाळके चांग. नाना परीची पत्री सांग कल्पिली तेथे पूजेसी. षोडशोपचारे पूजा करीती उदक नैवेद्य समर्पिती. ऐसे कौतुके खेळती गोपकुमर तयवेळी. गोपिका स्त्रिया येओनी पुत्रांते नेती बोलावणी. भोजनाकारणे म्हणोनी गेले सकळही बाळक. त्यातील एक गोपीसुत लिंगभुवन न सोडित. त्याची माता जवळी येत मारी आपुले पुत्रासी. म्हणे कुमारा भोजनासी चाल गृहासी झाली निशी. काही केल्या न जाय परियेसी तो गोपकुमार. कोपे करुणी ते गवळणी मोडी पूजा खेळ अंगणी. पाषाण दूर टाकुणी गेली आपुले सदनासी. पूजा मोडिता तो बाळक प्रलापी करी अनेक.
मूर्छा येऊनी क्षणिक पडिला भूमी अवधारा. लय लावूनी लिंगस्थानी प्राण त्यजू पाहे निर्वाणी. प्रसन्न झाला स्थूलपाणी तया गोपसुताकारणी. शिवालय रत्नखचित सूर्यासमान प्रभावंत. लिंग दिसे रत्नखचित जागृत झाला तो बाळ. निजरूप धरी गौरीरमण उठवी बाळ करी धरुण. वर मग म्हणे मी झालो प्रसन्न देईन जे वांछितीसे. बाळके नमिले ईश्वरासी कोपण करावा मातेसी. पूजा घडविली तव प्रदोषी क्षमा करणे म्हणतसे. ईश्वर भोळा चक्रवर्ती वर दिधला बहुप्रीती. प्रदोष समयी पूजा देखी गवळणी होय देवजननी. तिचे पोटी होईल सूत तोची विष्णू अवतार ख्यात. न करी पूजा पहिली म्हणत पोशील आपुले पुत्रासी. जे जे मानसी तू इच्छिसी पावेल ते ते धरी मानसी. अखिल सौख्य तुझ्या वंशासी पुत्र पौत्रेसी नांदसील. प्रसन्न होऊनी गिरिजापती गेले लिंगालयी गुप्ती. लिंग राहिले रत्नखचिती गवळी या घरी याची परी. कोटी सूर्यप्रकाश शिवालय दिसे अतिसुरस. लोक म्हणती काय प्रकाश उदय झाला दिनकरा. आले होते परराष्ट्र राज्ये विस्मय करीती जोचे. सांडोनी द्वेष बोलती सहजे भेटू म्हणती रायासी. पाहे या पवित्र नगरात सूर्य झाला असे उदित. राजा असे बहुपुण्यवंत ऐसी यासी विरोध न करावा. म्हणोनी पाठविती सेवकासी भेटू म्हणती रायासी. राजा बोलवी तयांसी आपुले गृहासी नगरात. इतके होता ते अवसरी राजा पुसतसे प्रीतिकरी. रात्री असता अंधकारी उदय पावला केवी सूर्य. राजा चंद्रसेनसहित पहावया येती कौतुकार्थ. दिसे विचित्र रत्नखचित शिवालय अनुपम. येणेची परी गवळ्याचे सदन अतिरम्य विराजमान. पुसता झाला आपण तया गवळी कुमारका काते. सांगितला सकळ वृत्तांत संतोष करीती राजे समस्त. गवळियांत राजा तू म्हणत देती नाना देशसंपदा. निघोनी गेले राजे सकळ राहिला चंद्रसेन निर्मळ. शनिप्रदोष पूजा सफळ भय कैसे तया राजा. गवळी कुमर येओनी घरा सांगे माते सविस्तरा. पुढे येईल तुझ्या उदरा नारायण अवतरोणी. ऐसा ईश्वरे दिधला वर संशय न करी तू निर्धार. संतोषला कर्पूरगौर देखिली पूजा प्रदोषाची. मोडिली पूजा म्हणोनी म्या विनविला शूलपाणी. क्षमा करोणी घेतले म्हणोनी सांगे वृत्तांत मातेसी. ऐसा ईश्वर प्रसन्न झाला प्रदोष पूजेने तया फळला. श्रीपाद सांगती तया वेळा विप्र स्त्रिये कारणी. तुझे मनी असेल जरी होईल पुत्र मजसरी. संशय सांडुनी निर्धारी शनिप्रदोषी पूजी शंभू. ऐसे म्हणोनी श्रीपाद देव चक्रवर्ती भोळा शिव. विप्र स्त्रियेचा पाहोनी भाव प्रसन्न होत तयावेळी.
बोलवुनी तिचे कुमरासी हस्त ठेविती मस्तकेसी. ज्ञान जाहले तत्काळेसी त्रिवेदी झाला तो ब्राह्मण. वेदशास्त्रादी तर्कभाषा म्हणता झाला अतिप्रकाशा. विस्मय झाला असे सहसा विप्र म्हणती आश्चर्य. विस्मय करोणी विप्रवनिता म्हणे ईश्वर हाची निश्चिता. कार्याकारणे अवतार होता आला नरदेह धरोणी. पूर्वजन्मीचे पुण्यार्जित जोडला आम्हा हा निश्चित. भेटला असे श्री गुरुनाथ म्हणून नमिती क्षणोक्षणा. म्हणे ईश्वर तुची होसी पूजा करीन तुझी मी प्रदोषी. मिथ्या नोहे तुझे वाक्यासी पुत्र व्हावा तुझ ऐसा. ऐसा निश्चय करोणी पूजा करीती नित्य नेऊनी. प्रदोष पूजा अतिगहणी करी श्रीपाद रायासी. पुत्र तिचा झाला ज्ञानी वेदशास्त्रार्थ संपन्नी. पूजा जाहला सर्वांहुनी ब्रह्मवृंद मानिती. विवाह झाला मग यासी पुत्र पौत्री नांदे हर्षी. श्री गुरुकृपा होय जासी ऐसे होय अवधारा. ऐसे श्री गुरु कृपावंत भक्तजना असे संरक्षित. एक शिष्या एकचित्त नामधारका श्रीमता. नामधारक भक्तासी सांगे सिद्ध विस्तारेसी. परियेसा समस्त अहर्निशी म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे प्रदोषव्रत महात्म्य कथनम नाम अष्टमोऽध्याय. श्री दत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.